कोणतं आवडेल?
ऍक्च्युली असं कसं आहे की मी आता सगळ्यात म्हणजे to to be ऑनेस्ट म्हणजे ऑल इंडिया सर्व्हिसेस मध्ये जातोय.
आता ते ते डिसाईड करायचं आपल्या हातात असतं की हा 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 घेणार, नक्की घेणार.
अं,
अं, मला वाटतं हे इथलंच दूध ना शेळ्यांचं.
होय होय शाळा.
आता तू शेळ्यांच्या दुधाचं एवढं महत्व सांगितलंय आणि का मावशींनी एवढं गरम करून आणलेलं दूध आहे शेळ्यांचं, आपण घेऊयात आणि हे शेळ्यांचं दूध घेत आजचा इंटरव्ह्यू. मला वाटतं मी खूप लहानपणी शेळ्यांचं दूध पिलं होतं, त्याच्यानंतर आता मला वाटतं तू जे सांगितलं त्याचं महत्व परत सुरू करावं लागेल.
बापरे, परत सुरू करावं लागेल हो, शंभर टक्के.
<laughs>
ऍक्च्युली मला कॉलेजमध्ये असताना मला कॉलेजमध्ये असताना आमच्या एका सरांनी बोलवून घेतलेलं की तू बघ हे काहीतरी रिसर्च पेपर वगैरे पब्लिश करतोस का बघ या गोष्टीवर, की म्हणजे थोडंफार अं, तुमचे कसं असते घोंगडी थोडी रफ लागतात, त्यामुळे तुमचं मार्केट नाहीये आणि थोडं दुधाला तुमचा वास येतोय, मग या गोष्टीवर थोडं रिसर्च वगैरे करतोस का बघ तू.
हम्म. हा. बर. हा. बर.
पण मग या गोष्टीनंतर मला असं समजून आलं की हा वास कसा आहे की मातीमध्ये हा, अं, शेळ्या वगैरे जे लघवी करतात ना त्याच्यामध्ये बसल्यामुळे हा वास येतोय.
हम्म. अच्छा.
सो मग फिरतं जे आहे ना, मग काही आम्हाला काय वाटत नाही ते वासाचं, म्हणजे आम्हाला कसं ते आता रुटीन मला काहीच वाटलं नाही लहानपणापासून, कधीच काय वाटलं नाही की वास येतोय वगैरे, काहीच नाही.
हम्म. बर.
म्हणजे आता मामांच्या सोबत आम्ही दूध प्यायला वगैरे जाणं म्हणा किंवा काय पण, किंवा किंवा मटन कट करताना म्हणा किंवा मटन खाताना म्हणा, कधीच काय वाटलं नाही आम्हाला.
हम्म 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 हम्म. बरोबर. हा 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 हा.
पण मग बाकीच्या लोकांसाठी असं होतं की वास महत्वाचा नाहीये की, पण त्यामध्ये ते मेडिसिनल प्रॉपर्टीज आहेत ते महत्वाचे आहेत, मग त्या गोष्टीला आपण महत्व दिलं पाहिजे, बाकीच्या गौण गोष्टींच्याकडे दुर्लक्ष करायला पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर. हम्म.
तर का साध्या लोकांची काय अपेक्षा असते की यार अ, एखाद्या ऑफिसमध्ये गेलो तर त्यांचं इतकंच म्हणणं असते की यार माझं काही ऐकून घ्यावं कोणतरी.
हा. खरंय.
ज्यावेळी माझा मोबाईल चोरला गेला तर माझं असं म्हणणं होतं की आता ठीक आहे मग, म्हणजे मला एवढं आता आता ऐकून तरी घ्या, म्हणजे परिस्थिती झाली की माझं ऐकून तरी घ्या.
<laughs> नका का मिळाला पण माझं ऐकून तरी. <laughs>
सी, मग त्यानंतर पण मग दुसऱ्या दिवशी मात्र माझा मित्र होता मयूर जोडगेली, इकडे तिकडे वगैरे त्याचे थोडे जरा कॉन्टॅक्ट जर पी आर रिलेशन जरा चांगले आहेत, त्याने फोन करून वगैरे मग आम्हाला थोडंसं गेलं, मग आम्ही सर तिथं भेटलो, मग आम्ही थोडी दाद घेतली, मग त्यांनी आमची एफ आय आर वगैरे जाणून घेतली, मग त्या पोर्टलवर वगैरे अपलोड केला, पण तो अजून काय भेटला नाही मोबाईल, पण ठीक आहे, त्यांची काही चुकी नाही आहे, कारण चोरट्यांनी काय केलं असेल काय माहित नाही त्याचं.
हा. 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 नाही भेटला. हा. हा. हा.
पण मग हेच आहे की म्हणजे शासकीय लोकांचं एवढंच म्हणणं असतंय की यार आम्हाला काहीतरी ऐकून घ्या, काहीतरी दाद द्या.
हम्म.
सो मग मी आयुष्यात मग देवाकडून हीच प्रार्थना करतो की जे ग्राउंड टू the situation म्हणजे आत्ता मी राहतोय, भविष्यात पण चांगली जे पद मिळाल्यानंतर पण त्याच याच प्रमाणे राहायला हीच देवानं मला संधी द्यावी, हीच मी देवाकडे अपे- अपेक्षा करतोय.
हा. हम्म. येस. <laughs> शेवटी काय ते आपल्या हातातच राहणार आहे.
हा होताना भेट म्हणजे तेच असते की म्हणजे आपण किती इंटेन्सिव्हली एखाद्या गोष्टीसाठी इच्छा करत असतोय, म्हणजे ती गोष्ट आपल्याला भेटत राहते.
पण आता हा, करेक्ट.
म्हणजे तुमच्या बाबतीत छोट्या क्षणासाठी का असं ना माझी भेट होणं ही तुमची खूप बॉटम ऑफ the heart पासून इच्छा होती, किंवा माझी इच्छा काय होती की बाई युपीएससी मध्ये मला सक्सेस मिळवायची आहे, ती माझी खूप बॉटम ऑफ the heart पासून असं.
भेटत राहते. हो. येस येस, अगदी खरं आहे.
मग ते असते ना की डेस्टिनी तुम्हाला ट्राय करत राहत्या की तुम्हाला तुमच्या डेस्टिनी पर्यंत पोहोचायचं.
इच्छा होती, खरं आहे. हा.
सो मग त्याच गोष्टी असतात की
<laughs> काय आहे, मला तर खरं मला असं कधीच होत नाही की माझे इंटरव्ह्यू याच्या अगोदरच्या बऱ्याच वेळा माझे प्रश्न कधी थांबत नाही. बिरदेव, मी अ, तुझ्या ह्या सगळ्या प्रवासापुढे ना मला अक्षरशः सुचत नाही की आता तुला काय विचारावं. म्हणजे काय तू किती ग्राउंडचा माणूस आहे, तुझी नॉलेज कॅपॅसिटी काय आहे, तुझी वैचारिक क्षमता काय आहे, ह्या सगळ्या ग्राउंडला धरून तू एवढ्या कुटुंबाशी आजही एवढं एकरूप आहेस, म्हणजे कसलाही त्याच्यात हे नाहीये. तुम्ही गंमत बघा, युपीएससीचा रिझल्ट झाला, आपण I P S अधिकारी झाल्याची खात्री झाल्यानंतर सुद्धा त्यानं वाडगं सोडलं नाहीये, <laughs> अजून तो वाडग्यावर आहे. मी म्हटलं अजून किती दिवस? हा मला तेच सांग ना, आता लोक तुला बोलवणार आहेत, सत्कार करायचा आहे, शुभेच्छा द्यायच्यात तुला, कधी लोकांसाठी उपलब्ध होणार आहे?
ऍक्च्युली तर जायचं तर होतं, पण मग गावातले थोडे ते जे ते तरुण की त्यांना असं वाटतं की गावातल्या काही विल- विद्यार्थ्यांनी किंवा आजूबाजूच्या गावातल्या विद्यार्थ्यांनी तुझ्याकडे प्रेरणा घेऊन परत अभ्यासाला चालू करावं.
हम्म. हा. हा. हा.
सो मग तुझं जे सेलिब्रेशन आहे ते गावाचं सेलिब्रेशन बनवू दे थोडं, बाकीच्या त्या मुलांना पण तुझ्याकडून प्रेरणा होऊ दे.
अर्थात. हो.
आणि माझा अभ्यास करण्यामागचा पण हेतू हाच होता, म्हणजे मी संकुचित वृत्ती घेऊन अभ्यास चालू केला होता.
हा.
म्हणजे टू बी ऑनेस्ट की माझं असं होतं की ऍटलीस्ट मी थोडाफार सक्सेसफुल झालो तर माझ्या समाजातली थोडं माझी मुलं जे अजून ज्यांना अजून शिक्षणाचा गंध पण नाहीये ती मुलं माझ्याकडे बघून ऍटलीस्ट थोडंफार शिकतील तरी.
हा. हा. हा.
पण माझा आत्ता हे भेटल्यानंतर असं वाटतं की फक्त माझा समाजच नाहीये की जे मागासलेले सगळे जे विद्यार्थी आहेत, आदिवासी आहेत किंवा एस सी मधले लोक आहेत किंवा अजून मागासवर्गीय आहेत किंवा की जे मराठा समाजामधले किंवा जे ओपन कॅटेगरीमधले ते आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल लोक आहेत की जे की त्यांच्याकडे स्वप्न आहे पण बाकीचे सिच्युएशन त्यांना सपोर्ट करत नाही, रोखून ठेवतात.
हा. रोखून ठेवतात.
त्यामुळे मला विद्यार्थ्यांना एवढं सांगायचं आहे की तुमचे जे प्रयत्न आहेत तेच तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहेत.
हम्म. अगदी खरं आहे.
माझी पण परिस्थिती तुमच्यासारखीच होती, माझी माझी परिस्थिती काही खूप जे थांबायचं नाही, थांबायचं नाही रे गाड्या, थांबायचं नाही, अजिबात थांबायचं
म्हणजे एका शब्दात काय आहे तर थांबायचं नाही, <laughs> अजिबात थांबायचं नाही. <laughs> काय यार, अं, हे सगळं स्वप्न होत असतं ह्या सगळ्या गोष्टी.
नाही.
आणि आता अं, सत्काराची वगैरे सगळी तयारी होईल गावाकडं?
जा- म्हणजे रविवारी मिरवणूक गावाची काढायची अशी प्लॅनिंग चालू आहे. सो मग तू रविवारी सकाळीच गावाला ये अशी गावाला ये सगळ्यांची एक इच्छा आहे.
बर. बर. बर.
मग आता इतकं आपल्यासाठी करता येतं त्यांच्या इच्छेला आपण मान दिला पाहिजे.
<laughs>
सो मग आता तोपर्यंत इथंच राहायचा प्लॅन आहे आपला तरी.
आता हे मामा लोकांना ह्यांना माहिती आहे का तू केवढा साहेब झालाय ते?
त्यांना फक्त त्यांना मी फक्त असं ऍक्च्युली सकाळी मला बेळगावच्या एस पींचा फोन आला होता, अं, भीमाशंकर सरांचा, की येऊन ऑफिसला भेट देऊन जाऊया.
<laughs> बर. बर. बर.
मग थोडा जर टीन जॉब मी त्यांना अं, थोडं की बाबा कसा असतंय बघायसाठी मी आमच्या चुलत्यांना आणि मामांना एस पी ऑफिसला घेऊन गेलो होतो आज.
अरे वा, आज. हा, बर.
सोबत त्यांना दाखवलं की अरे की कसं असतंय काय, की अजून एक तीन चार चार पाच वर्षानंतर आपल्याला कोणतरी एस पी झालो तर अशी सिच्युएशन असेल बाबा, सांगून तरी दिलं.
<laughs> हा. हा.
त्यांना इतकं एवढं माहिती आहे की त्यांचा भाचा काहीतरी खूप मोठा अधिकारी झालाय, पण अं, किती मोठे अं, म्हणजे त्यांनी रिस्पॉन्सिबिलिटी जबाबदारी असतात त्या अधिकाऱ्यांच्यावर किंवा हे अजून कल्पना आलेली नाहीये मला असं वाटतंय.
बर. हो हो हो. अच्छा. आता बेळगावचे एस पी ज्यांचा तुला फोन आला होता त्यांना कसं समजलं की तू इथं आहेस किंवा काय?
हा, ऍक्च्युली एका रिपोर्टरने त्यांना फोन केला होता की असा असा मुलगा आहे आणि बेळगावमध्येच आहे आणि बकऱ्यांच्यात आहे राहतोय अजून आणि I P S भेटते त्याला.
हा. हा.
सो मग त्यांनी फोन केला आणि सरांनी माझा ऍक्च्युली फोन घेतला, सरांनी मला पुस्तक गिफ्ट पण करून दिलं, फोटो पण काढले माझ्यासोबत.
हा. वा.
आणि सरांनी मला हे पण सांगितले माझा नंबर आणि सेव्ह करून घ्या, तुझा पण नंबर दे मला.
<laughs> काय म्हणजे हे सगळं मला आहे ना, खरं सांगू का, म्हणजे हे सगळं तुझ्या बरोबर बोलल्याच्या नंतर आहे ना, माझ्या जवळपास चारशे किलोमीटर, मी तुला खरं सांगू का, एक फक्त पाण्याची बाटली घेण्यासाठी एकदा गाडी थांबवली होती मी.
बाप रे बाप.
नॉन स्टॉप मी तुझ्यापर्यंत पोहोचलो, सगळा शीनच गेला. म्हणजे तुझ्याबरोबर बोलायच्या अगोदरच ज्यावेळेस तुला बघितलं ना मी, तुझ्याकडे असलेलं ते वेगळंच तेज, आणि अरे म्हटलं अजून पण भंडाऱ्यात फिरणारा पोरगा आहे हा, अजून पण मातीशी एवढा प्रामाणिक आहे आणि एवढं सगळं छान आहे. खूप छान वाटलं मित्रांनो. तुम्हाला सुद्धा बिरदेवचा हा जो इंटरव्ह्यू आहे ना, हा काय एवढ्यात संपणारा त्याचा प्रवास नाही, मला पण माहिती आहे. पण काही गोष्टी अशा असतात की बिरदेवला मीच ऐकत राहिलो, मला तर त्यांनी प्रश्न विचारायची संधीच दिली नाही. तुम्ही पण ऐकत राहणार आहात हे पण मला माहिती आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी होत असताना बिरदेव सारख्या तरुणांची आज त्यानं एक स्वतःच्या बाबतीत एक गोष्ट बोलून दाखवली की मला लोकांच्या प्रती जे काही करायचंय ते थोडक्यात ज्यावेळेस ॲज प्रोफेशनल जबाबदाऱ्या तो स्वीकारेल त्यावेळेस खऱ्या अर्थानं लोकांची सेवा त्याची सुरू होणार आहे. अर्थात ज्यावेळेस रिझल्ट लागला तेव्हापासूनच ती जबाबदारी वाढली, पण अजून ट्रेनिंग आहे, बाकीच्या गोष्टी आहेत, पण त्यानंतर मात्र त्याला या देशासाठी काय करायचं हे देखील त्यांनी बोलून दाखवलं. मित्रांनो, बिरदेव ढोणे याचा हा जो प्रवास आहे ना, हे तुम्हाला कसा वाटला हा जरूर नक्की तुम्ही कमेंट करून सांगणार आहात, त्याबद्दल अजिबात दुमत नाहीये. पण बिरदेव सारख्या किंवा आपण म्हणतो की बिरदेवनी सांगितलं खरं, आता मी त्याच्यात अधिकचं काही सांगणं गरजेचं नाही. जर तुमच्यामध्ये इच्छाशक्ती असेल ना तर तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही, फक्त तुमची कष्ट करण्याची तयारी असायला पाहिजे.
पाहिजे
बिरदेव म्हणतो थांबायचं नाही गाड्या, थांबायचं नाही.
थांबायचं.
बिरदेवबद्दल नक्की कमेंट कराल, शुभेच्छा द्याल. आणि हो बिरदेव, सुरुवातीलाच मी पण सॉरी म्हणतो, कारण मी शोधत, तू तर बघितलं मी पण नाईट पॅन्टवर आणि असाच होतो, कारण मी मुंबईवरून आलतो, चेंज केला आणि बसलो आणि ठरवलं म्हटलं जाऊयात. मी तुला एक फुल पण देऊ शकलो नाही, पण पण मी अंगद ते घड्याळ दे, हे जे घड्याळ आहे ना हे आता जस्ट घेतलेलं आहे, हे माझ्याकडून तुला जसं आहे तसं तुला आवडेल ना आवडेल, पण ही माझ्याकडून छोटीशी भेट.
<laughs> नाही नाही, अरे बाप रे आयुष्य बाप रे आयुष्य
वास्तविक पाहता ही पण खरं तर मला आलेली भेटच होती, पण ह्याच्यापेक्षा माझ्या आयुष्यात दुसरं काही नसणार आहे.
<laughs> आयुष्य
पण हे माझ्याकडून एक छोटीशी भेट, म्हणजे हे दोनच दिवस झालं घेतलेलं आहे, ती पण भेट आलेलं आहे.
म्हणजे ऍक्च्युली ऍक्च्युली असं
तर ही माझ्याकडे आलेली भेट आहे ना, ही मी तुला देऊन टाकली.
म्हणजे टू बी फ्रँक म्हणजे टू बी फ्रँक मी सरांच्या सिच्युएशन मध्ये असतो तर मी कधीच मला गिफ्ट आलेली गोष्ट कधीच दुसऱ्याला दिली नसती, म्हणजे टू बी ऑनेस्ट.
<laughs> नाही माझ्याकडे आता खरं सांगू का, हे घड्याळ ह्या माळामध्ये तुझा रिझल्ट लागल्याच्या नंतर मी पहिली मुलाखत घेतली, याचाही मला अभिमान आहे.
हा
आणि हे फार ते काय महागडी वस्तू वगैरे नाही, नक्कीच नाही, पण मला आता खरंच द्यायला तुझ्याकडे काही नाही.
नाही नाही सर,
पण मी घड्याळ का द्यायचं ठरवलं माहितीये का, ज्याला वेळेची किंमत कळते <laughs> ज्याला प्रत्येक क्षणाची किंमत कळते. युपीएससी क्रॅक करणं ही सोपी गोष्ट नाहीये. तुमचा एक एक मिनिट महत्वाचा असतो. त्याने ज्या दोन तीन सिच्युएशन सांगितल्या की अशा परिस्थिती होती की मला इकडं इंटरव्ह्यू पण आहे आणि परत इकडं प्री पण आहे, त्यावेळेस काय निर्णय घ्यायचा, म्हणजे एक एक मिनिटाचा निर्णय हा आयुष्याची दिशा ठरवणारा होता.
ते पण आहे.
म्हणून ती वेळ समजली पाहिजे, त्या वेळेचं महत्व समजलं पाहिजे आणि प्रत्येक गोष्ट ही वेळेत केली पाहिजे हे दाखवलं. म्हणून माझ्याकडून घड्याळ ही छोटीशी भेट आहे, अं, त्याबद्दल थोडंसं हे आहे. पण दुसरं एक, बारामतीचं आणि तुझं नातं वेगळं आहे.
होय, शंभर टक्के.
<laughs> तुला बारामतीला यायचंय.
ऍक्च्युली I I म्हणजे आय ओ म्हणजे मी frankly, to be frank on the screen, I owe every I owe my success to Akshay and Akshay family, to be frank.
<laughs>
की म्हणजे अक्षयने मला खूप म्हणजे असं मला म्हणजे जाणीव नाही करून दिली की अक्षय माझा भाऊ नाहीये कधीच.
हो बरोबर बरोबर.
अक्षय म्हणा किंवा अक्षय सोळंकर आणि त्यांच्या मिसेस पण ऐश्वर्या वहिनी, त्या ऍक्च्युली आता सध्या बेंगलोरला शिफ्ट झाल्यात.
अक्षय सोलनकर. हा बर. हा.
पण मला ऍक्च्युली सख्या धीरासारखी वागणूक दिल्या त्यांनी, सख्या एकदम सख्या धीरासारखी.
वा वा
मी कधी गेलो, माझे कपडे धुतले, मला जेवायला, मी परत येताना डबा घेऊन दिला मला जेवून.
वा वा
मला भेटाय म्हणजे दरवेळी माझी प्री झाल्यानंतर, मेन झाल्यानंतर माझ्यासोबत जेवायला यायचे ते.
अरे वा
म्हणजे म्हणजे अक्षयने कधी पैसे नाही पाठवले तर वहिनी अक्षयला न सांगता मला पैसे पाठवायच्या.
वा.
सो मग हे खूप म्हणजे एक म्हणजे आयुष्यात न विसरणारी गोष्ट आहे की म्हणजे life long indebted to Akshay वहिनी.
शंभर टक्के, शंभर टक्के. बारामतीला सत्काराला यायचंय.
शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर हो, शंभर टक्के.
ट्रेनिंगला जायच्या अगोदर मी सगळ्यांशी बोलेन आणि सत्काराचं नियोजन नक्की करेल.
हो हो हो
तुला यावं लागेल. पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा आहेत आणि खूप छान वाटलं तुला भेटून.
thank you thank you so much sir. हो.
मी आता आहे ना अगदी आता माझा आजचा जाताना मी अगदी एक मुक्काम करून जाणार, पण आज मला तुला भेटायचं होतं, भेटलो, खूप छान वाटलं. सगळ्या प्रेक्षकांनाही खूप छान वाटलं असेल. ते कळेल लोकांना काय वाटलं हे कमेंटमधून कळेल, तर आपण त्यांच्याही कमेंटची वाट बघूयात.
हो हो
आणि अक्षयचा हा जो प्रवास आहे हा थक्क करणारा आहे. मला खूप भारावून टाकलं अक्षयनी, त्याच्या ह्या सर्व कुटुंबियांनी आणि सॉरी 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 बिरदेव, अक्षय त्याच्या मित्राचं नाव त्याच्यामुळे ते आलं, बिरदेवनी ह्या सगळ्या गोष्टी मला खूप चांगल्या वाटल्या.
बिरदेव बिरदेव हां हां
मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मी अधिकचं काहीच केलं नाही, मी फक्त बारामतीवरून बेळगावपर्यंत पोहोचलो. पण अक्षयचा प्रवास मात्र तुम्हाला एका यशाच्या शिखरावरती पोहोचवू शकतो, त्यामुळं हा सगळा पहा. धन्यवाद.
पर्यंत आम्ही मोस्टली सुट्ट्यांना वगैरे दोन महिने वगैरे आलो तर बकऱ्यातच असायचो.
बर.
आणि मग त्यानंतर मात्र बकऱ्यात यायचं मात्र प्रमाण कमी होत गेलं. जसं अभ्यासाची काठीण्यता वाढत गेली तसं आमचं बकऱ्यात यायचं थोडंफार कमी झालं.
हा बरोबर.
पण मग ज्यावेळी आठवीमध्ये एन एम एम एसला माझं सिलेक्शन झालं, पण त्याच्या आधीची एक कल्पना आहे की पाचवीमध्ये एन एम एम एसला आपलं नवोदयला सिलेक्ट व्हायचं खूप अशी मनात इच्छा होती माझ्या.
बर. हा. बर.
आणि माझ्या गावातले दोन विद्यार्थी पण झाले होते.
हा.
पण मग ते खूप दुःख मनाशी होते की यार की म्हणजे मी वर्गात थोडं त्यावरचं एक, एक दोन नंबर मध्ये यायचो गावामध्ये आणि माझं सिलेक्शन झालं नाही.
बर. हा. हा.
इतकं वाईट वाटलं, इतकं वाईट वाटलं की यार की म्हणजे की म्हणजे त्यावेळी खूप रडलो मी ऍक्च्युली.
हा.
आणि माझ्या शिक्षकांना असं वाटत होतं की यार ह्याचं होऊन जाईल, म्हणजे माझ्या सांगलीमधून फॉर्म भरला होता पण माझं झालं नाही.
हा.
पण मग ते एक मनाशी खूप खेद होता की यार माझं झालं नाही सिलेक्शन.
हा.
सो मग ती भर म्हणजे कुठेतरी भरीव काढायसाठी आठवीमध्ये एन एम एम एस मध्ये माझं सिलेक्शन झालं.
हा.
मग त्यावेळी म्हणजे असं वाटलं की यार म्हणजे काहीतरी थोडंफार आपण प्रयत्न केले तर मग हा.
बर. होत आहे.
आणि पण एन एम एम एस ला बसण्यामागचा मेन हेतू होता की पैसे मिळणार होते, म्हणजे ऍक्च्युली की वर्षाला असं सहा हा वर्षाला सहा हजार मिळून चार वर्ष चोवीस हजार मिळणार होते.
<chuckles> हा. स्कॉलरशिप. हा. <chuckles> अरे वा.
ते एक खूप महत्वाचा मेन हेतू होता.
हा.
पण मग सुरुवातीला माझे आई वडील बकरीच राखायचे, पण जसं आम्ही शिकू लागलो आणि शैक्षणिकमध्ये थोडी चांगली प्रगती करू लागलो, मग तसे आमचे शिक्षक वगैरे वडिलांसारखे शाळेकडे बोलावं लागले की पोरगं तुमचं जरा हुशार आहे, जरा लक्ष द्यायला लागते तुम्हाला, बाकीच्या पोरांच्या नादाला बिदाला लागलं तर जरासं बिघडू शकते.
बर. हं. बर. बर. हा.
मग पप्पांनी काय नाही आमचं ठरवलं आणि बकरी मामांच्यात घातली आमच्या, आणि आई आणि बाबा दोघं पण गावाकडे शिफ्ट झाले आठवीला वगैरे सातवी आठवीला वगैरे.
हा. बर. अच्छा.
मग त्यानंतर मग एक एकर शेती वगैरे आहे आमची.
हा.
मग आई वगैरे रोज रोजंदारी कामाला वगैरे जायची शेतात वगैरे दुसऱ्याच्या, आणि वडील मग शेती वगैरे करायचे.
बर. हा. हा.
पण मग त्यानंतर मग आठवी नंतर आठवी नववी दहावी माझं गावाचं शिक्षण झालं जय महाराष्ट्र विद्यालय एम मध्ये, आणि प्राथमिक शिक्षण पण जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये झालं सातवीपर्यंत.
बर. बर. अच्छा.
त्यानंतर दहावीमध्ये मग शहाण्णव टक्के पडले मला.
बर.
आणि मग आतापर्यंत म्हणजे की मला त्यावेळी दहावीला शहाण्णव टक्के पडल्यानंतर राजेंद्र तरडांचं पण लेटर आले होते त्यावेळी, ते I think शिक्षण मंत्री वगैरे काहीतरी होते.
बर. शिक्षण मंत्री. हा.
हां, सो मग ते आमच्या गावातल्या मुख्याध्यापकांना खूपच भारी वाटलं की यार म्हणजे आता कोणती कधी शाळेला मिळालं नव्हतं की शिक्षण मंत्र्यांचं कधी काय लेटर येते का काय म्हटलं कधी.
शिक्षण. <chuckles> हा हा हा.
मग ते शाळेत अजून आमच्या फाईलला मला ओरिजिनल पण नाही दिलं त्यांनी, त्यांनी मला त्याची कलर कॉपी दिली की असं ते शाळेच्या रेकॉर्डला म्हणून.
बर. <laughs> हा हा.
आणि मग ते झालं माझ्यासाठी खूप चांगलं होतं.
हा.
पण मग ज्युनियर कॉलेजला ऍडमिशन कुठे घ्यायचं, म्हणजे सत्कार वगैरे भरपूर झाले माझे अकरावी म्हणजे बाबा एक धनगराचा मुलगा इतके चांगले पर्सेंटेज वगैरे मिळाले, पण एका अडचणीत असलेल्या व्यक्तीला सत्काराची गरज म्हणजे सत्काराची अपेक्षा नसते ना त्यावेळी की बाबा मदतीचे दोन हात पुढे येतील कुणाची तर अशी अपेक्षा असते.
हा. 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 शंभर. खरंय.
पण इतके भरपूर सत्कार झाले पण कुणीच का फक्त आश्वासने झाले, आश्वासने पाण्याप्रमाणे ते निघून गेले.
हा हा हा. बरोबर.
पण मग त्यानंतर रवी राई चॅरिटेबल ट्रस्ट म्हणून एक आहे उजळाईवाडी कोल्हापूरची, त्यांनी मला अकरा बारावीला दत्तक घेतलं.
बर. बर.
आणि त्याचसोबत ट्रस्टचे अध्यक्ष I think त्यांचं नाव मला आठवत नाहीये, पण त्यांनी मला अकरा बारावीला दत्तक घेतलं.
कोण ट्रस्टचे अध्यक्ष होते? ठीक आहे. हा हा. बर, त्यांनी दत्तक घेतलं. हा. हा.
दरवर्षी दोन कपड्याचे जोड, पुस्तकं, वह्या आणि शाळेची काय असेल ते फी कॉलेजची.
हा. हा. बर.
आणि त्यासोबत एम एस सी बीचे त्यावेळी मला वाटतं एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते राजेंद्र हजारे म्हणून, आणि सबऑर्डिनेट इंजिनियर्स असोसिएशन म्हणून कोल्हापूर ताराबाई पार्कमध्ये त्यांची त्यांची असोसिएशन आहे, तर त्या असोसिएशन थ्रू मला त्यांनी अकरावी आणि बारावीला पण हेल्प केली.
हा. बर. हा. बर.
आणि त्या राजेंद्र हजारे सरांनी स्वतःवर रिस्क घेऊन स्वतः ॲज अ गॅरंटर बनले माझ्यासाठी की एज्युकेशन लोनसाठी.
बर.
आणि मग बारावी झाली माझी हजारे, हां, आणि बारावीची माझी बोर्डची एक्झाम झाली आणि मला ॲक्च्युली सीईटीची प्रिपरेशन करायची होती, पण ते काही गंध वगैरे नव्हता मला.
राजेंद्र. हा. बर. हा. हा. बर.
म्हणजे प्रिपरेशन करायचं होतं पण मग करायचंय करायचंय तर मग करायचं कसं याचं काही माहित नव्हतं.
हा. हा. बरोबर.
सो तो मी गंध सोडून ठेवला आणि अकरा बाराला शिवराज विद्यालय ज्युनियर कॉलेज मुरगुडमध्ये, जे माझ्या गावापासून एक तीन चार किलोमीटर होतं, रोज सायकलनं वगैरे जायचो मी.
बर. हा. बर.
सो मग ते झालं आणि मग आता मला असं वाटत होतं की यार मग माझं मॅथ्स खूप चांगलं होतं, की मॅथ्स मला खूप भारी आवडायचं.
हा.
दहावीत मला मॅथ्सला शंभरपैकी शंभर पण पडले होते आणि मॅथ्स खूप आवडायचं मला.
वा. हा.
सो मग बायो मला ॲक्च्युली मला बायोला टीच म्हणजे असं म्हणायला नाही पाहिजे ऑन रेकॉर्ड, पण ॲक्च्युली मला पण इंटरेस्ट नव्हता आणि टीचर पण तसेच भेटत गेले.
हा. हा. <laughs>
ॲक्च्युली बॉटनीच्या मॅडमच्या खूप चांगल्या होत्या, आमच्या गावालाच मॅडम होत्या, पण ते माझ्या आवडीच्या बाहेर होतं आणि दुर्लक्ष होत गेलं.
बर. हा. हा. हा.
म्हणजे ते कसं की खूप जास्त एकाच्या गोष्टीची आवड आणि एखाद्या गोष्टीला आवड नव्हती. मग सो ते झाले की मग बारावीनंतर सीईटीला एकशे बासष्ट मार्क पडले आणि पुण्याच्या कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये माझं ॲडमिशन झालं दोन हजार सोळामध्ये.
हम्म. हा. अच्छा.
सो दोन हजार सोळामध्ये ॲडमिशन झाल्यानंतर मला कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे सी एस I through की फाउंडेशन फॉर एक्सलन्स आणि कॅल्सॉफ्ट इंडियाने दोन स्कॉलरशिप मला दिल्या आणि मग त्यातून माझ्या कॉलेजचा सगळा खर्च निघू लागला.
हा. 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 बर.
त्यासोबत मी कमवा आणि शिका योजनेअंतर्गत कॉलेजच्या स्कॉलरशिप सेक्शनमध्ये काम करू लागलो.
हा. बर.
म्हणजे विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिपचे फॉर्म छाननी करणे, मग ते मला रास रोज एका तासाला साठ रुपये द्यायचे.
अच्छा.
सो मग माझ्या कॉलेजच्या फी सोबत माझ्या जेवणाचा आणि कॉलेजची जर हॉस्टेलची फी खूप जास्त होती आमच्या, म्हणजे ॲक्च्युली शासकीय कॉलेज होतं पण ॲटोनॉमस झाल्यामुळे खूप जास्त फी वाढली होती, भरमसाठ फी वाढली होती.
हा. बर. अच्छा.
मग आमच्याला ते आमच्यासारख्या खिशाला परवडणार नव्हतं.
हा.
सो मग आपण शिकवून वगैरे ते भागवायचं. म्हणजे ते माझा एक होता की यार की आता घरच्यांवर किती ताण टाकायचा.
अगदी खरं आहे. हा.
सो मग मी स्वतः कमावून शिकायचं, जेवढं रोज दोन तीन तास जमेल तेवढा अभ्यास म्हणजे काम करायचो, त्यातनं माझे दोनशे तीनशे रुपये मिळायचे रोज ते.
बर.
मग इंजिनिअरिंगच्या थर्ड इयरला लास्ट इयरला असताना आमच्या कॉलेजमधून त्यावेळी दोन हजार सत अठराला एकोणीसला समथिंग इकडे तिकडे सतरा विद्यार्थी सिलेक्ट झाले युपीएससी मध्ये.
बर.
सो मग ते एक होतं की यार की म्हणजे आणि त्यांचे सिलेक्शन झाल्यानंतर आमच्या कॉलेजच्या मेन ऑडीमध्ये थोडं फेलिसिटेशन सेरेमनी वगैरे होता आणि मग विद्यार्थी सांगताना ऐकायचं की मी इकडचा आहे तिकडचा आहे, मग त्यांना ऐकल्यावर असं वाटायचं की यार हा होऊ शकते तर म्हणजे सिमिलर सोशो इकॉनॉमिक बॅकग्राऊंड आहे आणि म्हणजे सेम कॉलेजलाच आहे, माझ्यापेक्षा कमी सीजीपीए होता तर तो करू शकतोय तर मग आपण काय करू नाही शकत.
अच्छा. हा. हा. आपण का नाही होत? हा. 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 <laughs> बर.
आणि मग इंजिनिअरिंगच्या थर्ड इयरला वगैरे असताना N C I T college of engineering Pune C O A P हां सो इंजिनिअरिंगच्या थर्ड इयरला वगैरे असताना मी एनसीआरटीचे पुस्तकं वाचायला चालू केली.
engineering कुठं के- पुण्याला सीओपी. हा. बर.
पण मग त्यावेळी इतकं इंग्लिश काय माझं चांगलं नव्हतं, म्हणजे इंग्लिश कसं आहे टेक्निकल इंग्लिश होतं, पण मग ह्युमॅनिटीच्या सब्जेक्टमधलं तर तो गंध नव्हता आपल्याला, बी ए म्हणजे पॉलिटी, इकॉनॉमी, हिस्ट्री, सोसायटी, जॉग्राफीचा वगैरे.
बर. ओके. अच्छा. हा. या. हा. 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 बरोबर.
पण मग मी त्यावेळी इंग्लिश वाचायचो आणि इंग्लिशमधले म्हणजे इंग्लिशच्या इंग्लिशमधल्या शब्दांचा मराठीमध्ये काय अर्थ आहे तो मी तिथे लिहून घ्यायचो.
हा. अच्छा.
मग थर्ड इयर माझं तसंच निघून गेलं की म्हणजे एनसीआरटी वाचायचं, त्यात त्यांचं मराठी अवघड शब्दांचा मराठी शब्द लिहून घ्यायचं.
बर. हा.
मग माझे काही सिनियर वगैरे होते, मग प्रांजल सारखे म्हणा किंवा बाकी, हा प्रांजल माझा सिनियरच आहे, हा सिनियर आहे माझे, भारतीय वनसेवेमध्ये महाराष्ट्र कॅडर आहे त्याचं.
हा. प्रांजल चोपडे. हा. <laughs> ओके. हा.
तर मग ते कॉलेजमध्ये असं आमचा सिव्हिल सर्व्हिसेस ॲस्पिरंट्स क्लब म्हणून आहे कॉलेजचा, मग सिनियर्स एकमेकांना तिथं सपोर्ट करतात.
हा.
मग तिथल्या एका मला सिनियरनं सांगितले की पेपर तुला इंग्लिशमध्ये द्यायचा आहे, क्वेश्चन पेपरमध्ये पण इंग्लिशमध्ये येणार.
हा. बरोबर.
सो मग तू ट्राय कर की इंग्लिशमध्ये जे शब्दांचा तुला अर्थ समजत नाहीत त्या शब्दांचा अर्थ तू इंग्लिशमध्येच लिहून घे.
बर.
मग मी मेरियम वेबस्टरची एक डिक्शनरी डाउनलोड केली मोबाईलमध्ये आणि मग इंग्लिश जे शब्द अवघड जायचे त्या शब्दांचा अर्थ त्या एनसीईआरटीच्या बुकवर लिहायचो.
हा. हा. हम्म. हा.
आणि त्याच दरम्यान मी इंग्लिश न्यूजपेपर पण वाचायला चालू केलं, इंडियन एक्सप्रेस न्यूजपेपर वाचायचो मी.
हा. हा. हा.
सो मग ते न्यूजपेपर वाचणं, कधी कधी इंग्लिश मूव्ही इतकं जमलं नाही मला बघायला, माझी रूममेट बघायची ॲक्च्युली, पण मला ते काही जमलं नाही आणि मला ते आवडलं पण नाही.
हा. हा. <laughs> बर.
सो इंग्लिश न्यूजपेपर वाचून आणि हे एनसीईआरटीचे बुक्स वगैरे वाचून थोडं इंग्लिशवर कमांड आला.
बर.
सो लास्ट इयरला एक सिच्युएशन आली की प्लेसमेंटला बसायचं आहे की नाही बसायचं आहे.
बर.
मी झेड एस असोसिएट्सचा हे दिली, ॲप्टी दिली, ॲप्टी क्रॅक झाली माझी.
हा. हा.
पण मग ॲप्टी ॲप्टी दिल्यानंतर आणि ॲप्टीचा रिझल्ट लागूपर्यंत त्या फेजमध्ये असं डिसाईड केलं की मी यानंतरच्या कोणत्याच ॲप्टीला बसणार नाहीये.
बर. हा. अरे बापरे.
ठीक आहे, आता म्हणजे म्हणजे एक मला माझे शाळेचे शिक्षक वगैरे म्हणजे आमचे जे मॅडम होत्या सातवी आठवीपर्यंतच्या, त्या म्हणायचे की जोपर्यंत माणूस मागचे दोर कापत नाही तोपर्यंत पुढे आयुष्यात प्रगती करत नाही.
हा. करता येत नाही.
सो मला असं वाटलं की आता मी जॉब नाही घेणार आहे तर मग ठीक आहे की फुल टाइम प्रिपरेशन करणार आहे.
हा. हा.
मग मीन वाईल माझा भाऊ जो वासुदेव डोणे तो आर्मीमध्ये सिलेक्ट झाला शिपाई म्हणून, म्हणजे टेक्निकल एंट्री टेक्निकलमधून.
हा. बर. हा.
सो मग फायनान्शियली इतकं काय म्हणजे आधीच्यापेक्षा थोडीशी इम्प्रुव्हमेंट झाली होती की बाबा आता फायनान्शियल स्ट्रेस माझ्या डोक्यावर नव्हता.
बरोबर. हा. बरोबर.
जर दादा भरती झाला नसतं तर मला जॉब घेणं कंपल्सरी होतं. सो माझ्यासाठी मला वाटतं की मग देव कुठेतरी माझी परीक्षा बघत होता, कुठे हेल्प करत होता, जे आहे की द म्हणजे फॉर्च्यून फे फेवर्स the brave असं काहीतरी ते कन्सेप्ट आहे.
कंपल्सरी होत. अगदी खरं आहे.
सो तसं काहीतरी होत होतं माझ्या बाबतीत.
<laughs>
सो दादा भरती झाला, त्यानंतर मग वीस मध्ये लॉकडाऊन पडला अचानकच.
बरोबर. हा.
आणि मग मीन वाईल मग काय करायचं म्हणून मी इंडिया पोस्टमध्ये डाकसेवक म्हणून जॉब रुजू केला.
बर.
भारतीय डाकसेवेमध्ये आमच्या गावाचं इथे गंगापूर पोस्ट ऑफिस म्हणून आहे, तिथे मी डाकसेवक म्हणून जॉब जॉईन केला पोस्टमनचा.
हा. हा. बर. <laughs> किती वर्ष नोकरी केली ती?
मग तिथून मला एक ते अकरा महिने दहा अकरा महिने वगैरे केले.
बर. हा.
मग तो जॉब मी एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये सोडला.
बर.
मग मीन मी कॉलेजमध्ये असताना माझा मित्र माझा सी म्हणजे आमचं कसं बोटलब आहे कॉलेजचा, मग माझा ऑर्गनायझर होता अक्षय सोळंकर म्हणून, तो बारामतीचा आहे.
हा. बर.
हा, आणि तो माझा केबी होता, कायक बॅलेट ऑर्गनायझर होता.
बारामतीचा आहे अक्षय सोलनकर. <laughs> हा.
खूप चांगली मैत्री झाली, मैत्रीचं रूपांतर भावामध्ये रूपांतर झाला, माझा मोठा भावासारखा झाला.
वा. छान.
तो माझ्यापेक्षा दोन वर्ष सिनियर होता, पासआउट झाला, चांगला त्याला जॉब मिळाला.
हा. बर.
मग त्याचा असं इच्छा होते की यार म्हणजे आपल्या म्हणजे अडचणीतले विद्यार्थी येतात त्यांना हेल्प करायला पाहिजे, आपण एकाला हेल्प केली तर तो मोठा अजून दहा जणांना हेल्प करू शकतो.
हा. अगदी खरं.
सो मग तो मला दादा माझा थोडं पैसे पाठवायचा आणि अक्षय मला थोडं पैसे पाठवायचा.
वा.
सो मग ते एक होते की ते दोन्ही गोष्टी जुळत गेल्या मला.
हम्म.
मग मार्च दोन हजार एकवीस मध्ये मी जॉब सोडला, एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये मला युपीएससीच्या कोचिंगसाठी जायचं होतं.
बर.
पण माझा कॉलेजचा रूममेट होता जय पाटील म्हणून मंगळवेढ्याचा, चारही वर्ष माझा रूममेट होता तो, आणि वैभव पिंपरे म्हणून हिंगोलीचा.
बर. बरोबर. अच्छा.
आणि माझे तिघेही रूममेट कॉम्प्युटर इंजिनिअरचे होते, पण मी सिव्हिल इंजिनिअरिंगचा होतो.
हा. <laughs>
सो ते होतं. आणि जयचे आजोबा बी टी पाटील सर म्हणून मंगळवेढ्याच्या एका शिक्षण संस्थेमध्ये प्राचार्य होते.
बर.
मग त्यांनी आम्ही म्हणजे थोडं घरगुती संबंध पण आमचे झाले होते आणि जयला पण माझी घरची सगळी परिस्थिती कळाली होती की असं असं आहे आणि मुलगा इतक्या परिस्थितीतून पण आलाय.
हा हा. बरोबर.
मग घरी मग त्यांच्या माझ्यासारखं डिस्कशन व्हायचं. मग आजोबा प्राचार्य असल्यामुळे त्यांचे एक विद्यार्थी होते पुण्यामध्ये, अजित शहा म्हणून, त्यांची यंत्रा हार्वेस्ट ही कंपनी आहे पुण्यामध्ये आर टी ओ जवळ.
हा हा. बर. बर. हा.
मग त्यांच्याकडे बोलणी केली होती की असा एक विद्यार्थी आहे आणि त्या विद्यार्थ्याला कधी फायनान्शियल गरज पडली तर तुला मदत करावी लागेल म्हणून.
हा. हा.
मग त्यांनी पण काही सरांचा शब्द नाही पाडला आणि ज्यावेळी मी आणि जय म्हणजे आजोबांचा नातू आणि मी एकत्र युपीएससी प्रिपरेशन करायला दिल्लीसाठी निघून गेलो एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये.
हा. हा. बर. बर.
आणि मग अजित शहा सरांनी मला त्यावेळी एका फोनवर दोन लाख पस्तीस हजार रुपये अकाउंटवर जमा केले.
हम्म. वा. <laughs> काय नाव त्यांचं?
सो मग ते अजित शहा म्हणून यंत्रा हार्वेस्ट कंपनी आहे त्यांची पुण्यामध्ये.
बर. हा हा.
सो मग ते एक होते की यार आपल्यासाठी भरपूर लोक हेल्प करू लागले आपल्याला, जबाब म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे ऍक्च्युली असं होतं की माझ्या घरून मला काहीच ताण नव्हता.
त्याच्यामुळे जबाबदारी वाढली. <laughs> हा.
म्हणजे घरून मला कधीच विचारलं नाही की तू दहावी झाल्यानंतर काय करणार आहेस, तो निर्णय मलाच घ्यावा लागला.
बरोबर. अच्छा.
बारावी झाल्यानंतर काय करणार आहेस म्हणजे ऍक्च्युली असं होतं की घरच्यांना विचारलं तर घरचे म्हणाले आता तू शिकलाय ज्यादा का आम्ही ज्यादा शिकलोय, अशी परिस्थिती होती.
खरंय.
सो निर्णय सगळे माझ्याकडे होते की माणसाला असं म्हटलं जातंय की जास्त दबाव दिला की माणूस इरिस्पॉन्सिबल बनतो आणि कमी ताण असला की माणूस जास्त रिस्पॉन्सिबल बनतो.
बर. हा. बरोबर बरोबर. हा.
सो माझ्या बाबतीत तसं घडत गेलं, जबाबदारी वाढत गेल्या.
जबाबदारी वाढली. हा.
सो दिल्लीमध्ये नेक्स्ट I S class join केला मी एप्रिल दोन हजार एकवीस पासून दोन हजार बावीस पर्यंत एक वर्षाचा क्लास जॉईन केला.
हा. हम्म. हा.
मे दोन हजार बावीस मध्ये युपीएससीची पहिली प्री दिली.
बर.
पहिली प्री दिली आणि पहिली प्री नापास झालो, पहिली प्री पास झालो नाही.
बर. अच्छा. हा. तो फर्स्ट अटेम्प्ट होता.
फर्स्ट अटेम्प्ट होता माझा.
हा हा.
पण त्याच वेळी त्याच वर्षी सीडीएस ची प्री दिली मी, कंबाईन डिफेन्स सर्व्हिसेस म्हणून लेफ्टनंट म्हणून आर्मीमध्ये जॉईन व्हायची प्री दिली होती, ती प्री निघाली माझी आणि माझ्या सीडीएसचा इंटरव्ह्यू होता.
बर. हा. बर. हा.
पण मग त्याच दरम्यान दोन हजार तेवीस मध्ये मी दिल्ली सोडलं, कारण दिल्लीत राहण्याचा खर्च खूप जास्त होता आणि तो माझ्या खिशाला परवडण्याजोगा नव्हता.
हा. जास्त होता. बरोबर. बरोबर.
आणि आणि दादाला पण पेमेंट किती असणार आहे शिपाई म्हणून आर्मीत, काय तुम्हाला माहिती आहे कशी कंडिशन आहे, ती पण खूप चांगली कंडिशन नाही आहे इंडियन आर्मीतल्या शिपाईंची.
हो हो. हा, बरोबर. हा. हा.
सो दादा मला थोडे पैसे पाठवतात. सो दादाचं पण म्हणणं होतं की आता झालाय क्लास वगैरे, पण दिल्लीमध्ये राहून काय करायचं आता. आणि सगळ्यात वर्स्ट थिंग दिल्ली बाबतीत हे आहे की वातावरण इतकं खराब आहे, इतकं खराब आहे की भाई नाहीच मॅनेज करू शकत.
<laughs>
गरमीमध्ये इतकी गरमी आहे की नाही सहन करू शकत आणि थंडीमध्ये इतकी थंडी आहे की राहूच नाही शकत.
हो हो. हा.
आणि आम्ही ऍक्च्युली दिल्लीमध्ये लाईट येऊ नये, म्हणजे लाईट बिल येऊ नये, आणि ते तीनशे युनिट दोनशे युनिट फ्री असायचे ना, अरविंद केजरीवालची कृपा होती आमच्यावर.
हा. हो. <laughs> बर.
आणि तीनशे युनिटच्या पुढे क्रॉस होऊ नये म्हणून आम्ही एसी पण नाही लावायचो.
हा.
सो ते आम्ही झालं थोडं मॅनेज झालो. मग फेब्रुवारी दिल्ली सोडली मी.
मग दिल्ली सोडली ते. बर.
मग त्या मिनवाईल पिरियडमध्ये मेन्सचा थोडी प्रिपरेशन केली.
हम्म.
माझ्या मित्रांना फोरम I सी मेन्सची टेस्ट सिरीज लावली होती जय पाटीलनं, त्याची मला थोडी हेल्प झाली.
हम्म. हा. हम्म.
सो मग मेन्सच्या सेक्शनल टेस्ट लिहून थोडंफार मेन्सच्या आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस झाली.
हम्म.
मग दोन हजार फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये ज्ञानप्रबोधिनी पुण्यामध्ये मला ॲडमिशन पाहिजे होते आणि पण मग ऍडमिशन ज्ञान प्रबोधिनीमध्ये मिळणं म्हणजे खूप कठीण टास्क होता.
ते तर, हा. हम्म. हो, अगदी खरं.
आणि तिथली ऍडमिशनची प्रोसेस तिथले विवेक कुलकर्णी सर आणि सविता कुलकर्णी मॅडम ते दोघं जण बघतात.
हा.
आणि म्हणजे असं आहे की त्यांचं स्वतः ते इंटरव्ह्यू घेतात विद्यार्थ्याचा, म्हणजे स्टडी रूमला ऍडमिशन देण्याची त्यांची अनोखी प्रोसेस आहे.
बर. हा.
त्यांना एखादा विद्यार्थी पटला तरच ऍडमिशन देणार, तिथे वशिला वगैरे काय चालणार नाही.
हा. हा. हा.
की म्हणजे तुम्ही एकदा सरांना पटलं तर ऍडमिशन, नाही तर नाही.
हा.
मग माझे सिनियर म्हणजे प्रांजल चोपडे म्हणा, माझा सिनियर होता, आशिष पाटील, प्रतीक फाळके, सुमित साळोखे वगैरे, सौरभ देशपांडे वगैरे माझे सिनियर लायब्ररीमध्ये होते.
हा. हा. बर.
सो माझं असं म्हणणं होतं की यार की आता सिनियर आहेत आणि सीओईपीच्या मुलांचं एक कसं आहे की एक चार वर्ष त्याच मुलांच्या मध्ये राहिल्यानंतर एक I Q develop होतो.
हा.
नंतर असं होतं की बाकीच्या मुलांच्या मध्ये थोडं मिक्सअप होणं डिफिकल्ट होऊन जातं.
बरोबर.
मग थोडं वाटलं की यार सिनियर आहे, थोडं मार्गदर्शन पण करतील. मग प्रांजलला सांगितलं की यार थोडं तू बोल सरांशी.
हा. हम्म.
मग प्रांजल सरांशी बोलला थोडं, विवेक कुलकर्णी सरांशी, आणि मग सरांनी भेटायला मला बोलवलं.
हम्म. हम्म. हा. हा.
मग माझं प्रीचं वगैरे मार्क प्रोबेबल त्यावेळी रिझल्ट लागला नव्हता, कारण युपीएससीचं असं आहे की प्री आता दिली की पुढच्या वर्षी रिझल्ट लागतो.
हा.
मग सरांनी मला विचारलं, मग सरांनी मला ऍडमिशन दिलं.
अच्छा.
ऍडमिशन दिल्यावर मला खूप भारी वाटलं, कारण सगळे मला विचारायचे की भाई तुझे प्री वगैरे क्लिअर नाही झाली तरी सरांनी तुला कसं काय ऍडमिशन दिलं.
<laughs> हा.
मग मला ऍक्च्युली त्यावेळी काहीच कळायला नाही. मग मी सर्वांना म्हणायचे काय माहित राव कसं काय ऍडमिशन दिलं मला सरांनी, काय माझ्यात बघितलं काय माहित नव्हतं.
हा.
सो दोन हजार ते मग माझा सीडीएसची जी मी प्री दिली होती त्याचा इंटरव्ह्यू माझा एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये होता आणि माझी युपीएससीची प्री मे दोन हजार तेवीस मध्ये होती.
हा. बर. बर.
मग हे मला थोडं कन्फ्युजन क्रिएट झालं की यार काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, जायला पाहिजे नाही जायला पाहिजे.
हा. हो हो हो.
कारण इंटरव्ह्यू एस एस बीचा इंटरव्ह्यू म्हणजे मुलं त्यासाठी आयुष्य वाया घालवतात आणि माझ्या हाताची संधी आलेली आणि मला संभ्रम होता की जायचंय की नाही जायचं.
बरोबर. हा.
मग मी आमच्या त्या सविता कुलकर्णी मॅडम होत्या त्यांना, म्हणजे आम्ही त्यांना ताई म्हणतो आवडीने, आणि मग ताईंना वगैरे भेटायला गेलो की त्या सायकोलॉजीमध्ये त्यांची पीएचडी आहे.
हा. बर.
मग त्यांना भेटायला गेलो आणि माझी सगळी परिस्थिती सांगितली की असं झालं असं झालं.
हा.
मग ताईंनी मला त्यावेळी सांगितलं की मला आता ह्या सिच्युएशनला असं दिसतंय की तुझी युपीएससीची प्री निघते,
वा. <laughs>
सो तू डिसाईड कर की जायचं की नाही जायचं.
बर.
कारण तू गेलास तर तुझे ते जायचं यायचे दोन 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 चार दिवस, जर स्क्रीनिंग स्क्रीनिंग झालास तर ते पुढचे पाच दिवस, दहा दिवस गेले.
हम्म. हा.
आणि तो क्रिटिकल पिरियड होता, एप्रिलच्या एंडमध्ये माझा इंटरव्ह्यू आला होता.
वा. हा.
सो ते
म्हणजे हा निर्णय म्हणजे तुझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा निर्णय होता.
सगळ्यात मोठा निर्णय होता.
म्हणजे त्यावेळेस जर तू तिकडे इंटरव्ह्यूला जात होता तर मग इकडं तुझी प्री राहत होती.
हा, प्री माहित नाही, माहित नाही म्हणजे की सांगता येत नव्हतं.
हा, म्हणजे बरोबर. हा.
हा, सो मग एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये माझा दुसरा अटेम्प्ट होता, प्री दिली.
हा. हा.
त्यावेळी माझी सिव्हिल सर्व्हिसेसची पण प्री निघाली आणि फॉरेस्ट सर्व्हिसेसची पण प्री निघाली.
हा.
मीनवाईल मला प्रिपरेशन करताना डेंग्यू झाला सिव्हिलच्या मेन्सच्या दरम्यान, पण ठीक आहे, एक्सक्यूज नव्हतं.
अरे. <laughs> Excuse me. बरोबर.
मला सहाशे पंच्याहत्तर मार्क पडले, तर माझा समथिंग कट ऑफ पस्तीस वगैरे तीस पस्तीस मार्कांवर वगैरे राहिला सिव्हिलचा कट ऑफ.
हम्म. अच्छा. हा.
त्यानंतर मग सिव्हिलला झालं नव्हतं एक खंत होती, आणि आजारी पडलो होतं एक खूप जास्त खंत होते की माझा दादा नेहमी म्हणायचा अभ्यास कमी कर करा आजारी पडू नकोस, कारण तो थोडा फिजिकल फिट असायचा आणि खूप मेंटेन असायचा त्याचा डाएट वगैरे खूप मेंटेन असायचा त्याचा.
हा. <laughs> हा. <laughs> बर. अच्छा.
सो मी फॉरेस्टच्या मेनसाठी नागपूरला गेलो.
हा.
मग प्रांजल त्यावेळी फॉरेस्टचा रिझल्ट लागला होता, प्रांजलचा I F S झाला होता आणि प्रांजलने मला खूप हेल्प केली, म्हणजे ऑप्शनल कोणता घ्यायचा, ऑप्शनलला कसा अभ्यास करायचा.
हो हो बरोबर. हा.
त्या पन्नास दिवसामध्ये मी दोन ऑप्शनलचं प्रिपरेशन केलं आणि पेपर देऊन आल्यानंतर मला असं कॉन्फिडन्स होतं की यार ऍटलीस्ट सिलेक्शनचं फायनल राहू दे, पण ऍटलीस्ट इंटरव्ह्यूचा तरी कॉल येईल.
हा. हा.
आणि नंतर मला समजलं की माझा इंटरव्ह्यूचा कॉल तीन मार्कांना राहिला.
हा
सो ज्यावेळी माझा फॉरेस्टचा रिझल्ट लागला, पंधरा दिवस ऍटलीस्ट मी कोम्यामध्ये गेल्यासारखं होतं की म्हणजे ऍटलीस्ट खूप डिसअपॉइंटेड झालो होतो, कारण माझ्या सोबतच्या मित्रांचं झालं होतं जे आम्ही एकत्र करायचो.
हा. बरोबर.
मग दोन हजार तेवीस मध्ये मग माझा मित्र, एकदम खूप चांगला मित्र Nishant Deshmukh I F S झाला, इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसमध्ये त्याचा चांगला रँक आला.
हा.
आणि अजून एक माझा मित्र होता अ, अक्षय वाळे म्हणून, त्याचा मग रँक आला.
बर. बर.
मग जवळच्या मित्रांचा रँक आला आणि आपला आला ही खंत होती.
हा.
मग दोन हजार मग
पण पुन्हा एकदा मनात जिद्द पण तयार होते.
मग निशांतने मला खूप मोटिवेट केलं की अरे ठीक आहे यार, काय नाही, म्हणजे success is a temporary, hard work is permanent.
हा. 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 Permanent.
हा हा त्याचा नेहमी म्हणायचा की. आणि मग त्यांना ते मला सांगितलं की यार काय नाही, पुढच्या वेळी ट्राय कर. मग निशांत पण फॉरेस्ट झाला होता, पण त्याला I S बनायचं होतं, तो रिपीट करणार होता.
हम्म. बर.
सो मग आम्ही एकत्र रिपीट केलं, त्याची पण प्री निघाली, तो तर मास्टर.
हम्म.